मस्त खमंग आणि कुरकुरीत असं काहीतरी संध्याकाळच्या वेळेत सर्वांनाच खावंसं वाटतं. तर आजची ही रेसिपी अशाच खवय्यांसाठी आहे. तर जास्त काही साहित्य न वापरता अगदी घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी कुरकुरीत आणि चटपटीत आजची रेसिपी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहेत बटाटे. तर बटाटे सर्वांच्याच घरी उपलब्ध असतात. इथे मी साधारण 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि त्यामध्ये 1 वाटी उकडलेले मटार घेतलेले आहेत. आता यामध्ये आवडीनुसार गाजर घालून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, हळद घालून घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने घालून घ्यायचे. 1 चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत आणि गरम मसाला घालून घेतलेला आहे. आमचूर पावडर घालून घ्यायची आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आमचूर पावडर जर नसेल तर इथे तुम्ही लिंबू देखील पिळून घेऊ शकता, त्याने देखील खूपच सुंदर लागते. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा आपल्याला छान मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली जी टिक्की आहे ती फुटणार नाही. इथे तुम्ही वाटाणा आणि मटार अगोदर मॅश करून घेतले आणि नंतर सगळे मसाले घालून घेतले तरी चालेल. आता हे सगळं छान आपलं मिक्स झालेलं आहे. इथे मी मोल्ड घेतलेला आहे, त्याला तेलाने थोडंसं ग्रीस करून घेतले आणि हाताला थोडंसं तेल लावून घेतले आणि यामध्ये आपलं सारण भरून या पद्धतीने मी याला आकार दिलेला आहे. अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी हा मी आकार दिलेला आहे. तुमच्याजवळ जर मोल्ड नसेल तर तुम्ही साधं याला बिस्किटचा आकार देऊ शकता किंवा सिलेंडर शेपही देऊ शकता. तर मस्त इथे आपला आकार आलेला आहे. याच पद्धतीने मी सगळे टिक्की करून घेतलेले आहेत. टिक्की करायला घेतल्यावरच मी इथे गॅसवर पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला होता. त्यामध्ये आता आपल्याला 1 चमचाभर तेल गरम करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्या ज्या टिक्क्या आहेत त्या मी ब्रेड क्रममध्ये घोळवून घेते. इथे मी ब्रेडचे 2 स्लाइस मिक्सरमध्ये फिरवून घेतले आणि त्याचा क्रम करून घेतलेला आहे. तुमच्याजवळ जर ब्रेड क्रम नसेल तर इथे तुम्ही रव्याचा वापर देखील करू शकता. याने काय होणार आहेत, आपल्या ज्या टिक्क्या आहेत ते छान कुरकुरीत आणि क्रिस्पी होणार आहेत. त्यामुळे इथे मी ब्रेड क्रमचा वापर केलेला आहे. तुम्ही रव्याचा देखील वापर करून घेऊ शकता. छान याला आपल्याला कोट करून घ्यायचे, थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचे आणि या पद्धतीने तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. तर पॅनमध्ये बसतील तेवढ्याच इथे आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत आणि मस्त खमंग होईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर या शेकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी ज्या भाज्या वापरलेल्या आहेत त्या तुमच्याजवळ जर नसेल तर तुम्ही फक्त बटाट्याने देखील या टिक्क्या करून घेऊ शकता. सिंपल देखील खूपच टेस्टी लागतात. तर एक बाजू छान आपली झालेली आहे. आता आपण तिला टर्न करून घेऊया. पहा, मस्त गोल्डन कलर आलेला आहे. तर आता दुसरी बाजू देखील आपल्याला त्याच पद्धतीने गोल्डन आणि क्रिस्पी होईपर्यंत शेकून घ्यायची आहे.
फक्त शेकताना एवढी काळजी घ्यायची की एक बाजू झाल्याच्या नंतरच आपल्याला ती टर्न करायची आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करूनच आपल्याला छान गोल्डन क्रिस्प होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि क्रिस्पीही झालेले आहेत. तर याच पद्धतीने आपण सगळ्या करून घेऊया आणि गरमागरम इथे तुम्ही चटणी किंवा सॉस कशासोबतही सर्व करून घेऊ शकता. तर इथे मी थोड्या चटणीसोबत सर्व केलेले आहे आणि मुलींना खाण्यासाठी इथे मी मस्त चटपटीत चाट बनवलेला आहे. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने तुम्हाला खायला आवडतं त्या पद्धतीने इथे तुम्ही करून घेऊ शकता. या पद्धतीने चाट देखील केलं तरी देखील खूपच सुंदर लागतं. तर जेव्हा कधी संध्याकाळच्या वेळेत काही मस्त चटपटीत खाण्याची इच्छा झाली तर एकदा हा चाट नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.